हॅलो पब्लिक, कशा सर्व ओके मध्ये? तर भावानो चिंचच्या आईच्या गावात काय बघा आय झवली चौकात भावानो आलाय तर इथं आम्हाला काय घरी झोप नाही लागत आज, काय भाडा नाही काय नाही, विषय खोल. इथं आला बघा राणा जो रस्ता बघा, आला चिंच बघायला, आग लागली चिंचवर, पालवी दिसते चिंचावर, चिंच नाही. तर याला काय सांगू पटत नाही. आणि पडली घासली लवड्या खाय त्या पाठी घे, पाठी घे, तिकडून घे. तर भावानो ही बघा इथं चिंचेचं झाड आहे बलदेवर. बलदेवाच्या लोकांना माहिती असेल, पब्लिक कोण आहे त्यांनी बघतात, त्यांनी सांगा. आता चिंचावर तर एक चिंच नाही दिसत आहे आणि हा लवड्या बघा कुठे मारतात. काय जाऊ चिंचावर एक चिंच नाही. हाय हाय वर हाय चिटूर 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 एक दिसली मला, एक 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 भावना दिसतंय. तर आजचा व्हिडिओ करायचा काही विषय नव्हता, पण आजचा इथे चिंच बिंचला आला आणि आमचा पचका झालेला दिसतोय, तुम्हाला सांगू शकतो पचका झाला आमचा, काय विषय नाही. गुराबिरा बघा बाबा काम पच्चीस. तर आज रात्री पार्टीचं नियोजन आहे, पोरं आपली पार्टी करणार आहोत. आता बघूया संध्याकाळचा काय कसा होतंय पार्टी बिर्टीचा काय.
वरती दिसतंय मला.
ही आपली पब्लिक बघा इकडं जिंदाबाद, ह्यांचा काय विषय नाही, पण पब्लिक पाहिजेच, गुरं असतात सगळीकडेच आपल्या सोबतच. हात लावला तो ओळखणार नाही. हो डरणे का नाही बाय, जा आता चढ जा, मला नाही चढता येत, तू आंबा काढतो, तू आंबा काढतोस ना.
खाली येतील त्या ते गणक्यान दिसत होते बघ, ते बघ तुमचे.
ओके चला
मग
भावांनो बघा हे आमची अशी गत आहे. चिंच कुठं
इकडच्या साईडला, इकडच्या
कुठल्या? अरे बाबा
पालवणीचा किंग आहे एकदम.
कसला आईला आता दिसलेली कुठेतरी.
हे बघ इथं दोन तीन आहेत.
कुठं अरे पुढं काय मरशील,
ते पुढे या. आय शपथ,
काठीवर चल बंद कर.
काठी काय पुढे या.
बघा भावांनो डायरेक्ट आवाज वरती, डायरेक्ट मोबाईल वरती, विषय नाही. पण आंब्याच्या झाडाचा काय आपला संबंध नाही येत, कारण आंब्याचा काय विषय नाही आपला. आंब्यावर मी फक्त चढायला आंबा यूज केलेला, आंब्याचा काय आपल्या भावांना संबंध नाही. कुणी आंब्या बाजूला प्रायव्हेट घेऊ नका. आता उतरतोय झपझुप झपझुप झाडावर चढता बिडताना आरामात चढत जा. आणि व्हिडिओ काय कशी वाटताय शेवटला कमेंट करून सांगा. आता वाघ खाली उडी मारला ना नाही, वाघ पोचला जमिनीवर, चप्पल भेटल्या. वाघ पण भावना झाडावर चढतं, हा विषय नाही. इकडं व्ह्यू बघा, गवात सगळं सुकलेलं गवात आहे. अरे लवड्या गाडीवर मारशील.
दोन आहेत.
चला तर आता बघूया दुसरी आमच्या कालांब्यात एक चिंचा वाटतं, तिला बघूया भेटतं का काय. चला इथून निघूया.
नको ना.
चिंचा बघा भावाने किती भेटल्या या, काय कवल्या कवल्या ज्या आयला. एक नंबर कवला कवला. चला ठीक आहे बघा गुरं कशी चालले एका वाटण घरी. पहिले बाण लय मजा करायचो आम्ही पण, लय मजा यायची भावना. असं शेती बिती झाली झाला हो का काय नुसतं गुरांसोबत काय लहान असताना लय दलसा, काय विषय नाही पण माहोल सगळा पावसा बिवसा नुसतं चिखल. हा बघा बल्ल्यावरचा गाव आहे इकडं, काय विषयच नाही. तर चला
कचरा नको जातो
कचरा ना दाखवत आता जाऊया डॉगेश भाई.
नवीनच आहे गाडी.
अरे चला हो आंबा झालं चला.
हा
आता हा भावाना बल्ल्यावरचं गाव. आम्ही इथून आतमधनं गेलेलो, आतमध्ये गेलेलो चिंचासाठी. चिंचासाठी भावना सातशे रुपयाला पेट्रोल, सातशे नाही सत्तर रुपयाला पेट्रोल. पाणी बिनी फुल विषय नाही. कुत्री बघा डॉगेश बाय आईंचे पाच लाख धरला. चला तर चला निघूया आता. तिथून जाऊया आपल्याला परत कालांब्या जायचं आहे आपल्या बल्ल्या आपल्या तिकडं किल्ल्यावरच्या चिंचवर. बघूया तिकडे काय भेटतात काय. अरे हा चला जाऊया आता. कोण दिसत ना माणसं. अरे वो हा ओके डन. चला आंब्याला पालवी फुटल्या आणि लोकांना वाटतं आंबा झालं. शा बहुत नाइंसाफी. चलो हम निकलते और आपल्या तिकडे समोर जायचं आहे, काय विषय नाही. चला निघूया. आता आपण आला दुसऱ्या चिंचवर. काय बापा माझी समजा काय विषय नाही. डर के आगे जीत है, काय विषय नाही. अरे इथं जेसीबी कोण लावलं नाही व सूत्रा साफ केलं ना शाप. तर बाबा इथं तरी बघा नशीब चमकलं तर चमकलं. आणि जो काटा येत उसकी माँ की साकी नाकी. चलो चलो हम चलते ना. आमचं नशीब सध्या आमचे नशीब सध्या उलट फिरतायत, कारण दोन्ही गाड्या पण खराब आहेत. घातली जाऊली ती. सॉरी भावांनो, सापाची भीती वाटतं वाघाला. काय विषय ना. हे बघा तर ह्या चिंचवर आला. इथं तर चिंच तर काय एक फुचका ना दिसत आहे. आहे ती एक दिसली फक्त, एक कपचा दिसलाय वाईट. या चिंचवर काय चिंच नाही आहेत. आमचा बॅडलं काय सध्या का चिंचांचा बॅडलं काय काय समजत नाही. फुलं बिलं असतील फुलं घेऊन जायचा, काय विषय नाही. एक पण चिंच नाही आल्याप्रमाणे आमचा नशीब फाटका निघाला.
हा एक व नाही दोन आहेत.
काय विषय नाही. एक तो डिक तो वर टिंगुल दिसले, एक दोन दिसल्यात आता बस तेवढाच.
तेव्हा दोन एवढ्या बऱ्याच आहे तिथे त्यापेक्षा तेव्हा
हा इकडं समशान आहे किल्ल्यावरचा. ओके आता चढ जा, आता स्ट्रॉंग आहे जा.
नाही मी चिंचवर चढलेला आहे तर त्याच्यावर पण दोन तीनच चिंच दिसत आहेत आपल्याला.
मराठी मराठी
बघूया काय.
पब्लिक नमस्कार नमस्कार. हिच्या गावात भेटली का नाही बघा.
तेव्हा अजून दोन तीन आहेत बघ.
काय विषय नाही.
हा बघ इकडे दोन आहेत. बारीक बारीक पोरा काय करतायत.
बारीक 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 सगळं जमा करायचं भावानं, काय विषय नाही. कारण छोट्यातनंच मोठा होतं, छोट्यातनंच मोठा होतं, काय विषय नाही.
ए हा बघ इथे दोन आहेत.
पडला तर एवढ्या पब्लिक खेळायला तर आला इथं बघा. स्टंप नाही आमचं जात आहे तरी एक असं उभा केलं ना टेक्निक लावून.
समजे
स्टंप देस रे, टेक्नॉलॉजी आहे बोलते विवेक शिकवण, काय विषय नाही. जाऊ दे, बॅड लक, काय विषय नाही बाबा, बॅड लक आहे. तिकडे व्ह्यू बघा नाद. मथुराम चोरगे बोलते कशी आहे दहशत दहशत.
ए तो बघ, तो बघ, ए
पब्लिक पब्लिक बरो पब्लिक.
दिसल त्या आईला वरती जा, मग बॅट दिसल.
ओके, म्हणून रील शूट करायची एक, म्हणून जरा इथं विषय चालू आहे तमांचा. इकडे पब्लिक बघा आपली. ग्राउंडवर सध्या गवत आहे म्हणून आम्ही इथंच आहो.
ए, त्या कालूची शूटिंग कर, कालूची
ओके मध्ये इकडे किल्ला आपला, किल्ला हिम्मतगड.
अरे कालूची शूटिंग कर.
हा डेमो पीस हा नाद. ओके, स्टंप आपलं उभं राहिलेलं आहेत कसं तरी. आता रील शूट करूया थोड्या वेळातच.
नाही, तिकडे खेळायचं रे.
चला बघूया पुढं. ठीक वाजलं बघा किती, सव्वा सहा. डायरेक्ट ओपन कशाला होतंय सव्वा सहा. आज आज आम्ही खेळतावच भावानो, हे बघा विषय नाही, गावाला हीच मजा भावानो. सव्वा सहा वाजून गेले तरी आम्ही इथे क्रिकेट खेळतो. आता संध्याकाळी आपल्याला पार्टी करायची आहे, बघू शकता हो. आता बघूया बघा. अरे चुत्यासारखा बॉल टाकतात रे. अजून खेळायचं चालूच आहे भावानो. तर आता बघूया कसा होतंय. आलो सगळं करून. काय आला कोणी मारलं ना गब्बस, व्हिडिओ चालू आहे इथे. काय नाही तू साला हे याडा आहे. तर चला आता इथून निघूया, आपल्याला पार्टीचं नियोजन करायचं बाकी सगळं पुढे भेटूया. चला आलोय आता वरती. हा बघा आमचं इथं घर आहे आपलाच आहे तो पण. इथं आपला नियोजन असतं पार्टीचं सगळं, इथंच आम्ही पार्ट्या बिर्ट्या करतो. तर आता बघू शकता ओके मध्ये सगळा कार्यक्रम इकडं बघा, सगळं नियोजन केलेलं आहे. हे आजचं शेप आहेत, बघूया कसा काय होतं नियोजन.
आज तसे
आणि हा बघू शकता इकडं.
हे टोप कुठला तरी
अरे
टोप बीप घे रे, चिकन बिकन धुवून घे व्यवस्थित.
कोंबडी धुवायची आहे.
तर एवढा नको घे हो.
आपल्याला लागेल
ही सगळी पब्लिक आहे आपली.
हा बघ ही कांदा एक
चला ह्याच्यात काढून घे, काढून घे, ह्याच्यात काढून घे. म्हणून पूर्ण आपण बघूया कसं काय करणार आहोत. ही कोंबडी मला वाटतं होणार नाही आपल्याला, ही कापवून तू कालीच ठेव साईडला, असंच राहू दे. सूर्या साईडला घे.
ही धुवून घे, धुवायला घे इकडे चल. तो दुसरा दुसऱ्या ह्याच्यात घे करेल. हा घे धुवायला तिथं.
अरे
तो खालचा काटवा घे, खालचा काटवा घे. तो बघ खाली हा घे तो.
कुठला हा?
ओके, कोणाला गडी पाहिजे असेल तर चिकन चिकन कापायला, चिकन धुवायला भेटू शकतं.
आजचे खूप करा त्याच्यात उकड तर
ओके, हा बघा, हा असा चिकन आहे. प्रॉपर धुवून घेऊया. हा बघा, आणि इथं धुवा धुतोय, काम करा धुवायचा, बघूया. प्रॉपर असं धुवायची प्रोसेस चालू आहे बघा. कारण शाप एकदम धुतोय आम्ही. आणि हा किचन बिचन भावना आम्ही नंतर स्वच्छ करणार सगळा, काय विषय नाही. कारण बाहेर कालो काय त्याच्यामुळे आम्ही बाहेर काय गेलो नाही, <clears throat> खेळायला गेलो ना आज, त्याच्यामुळे आवाज बसला माझा, समजून घ्या भाईच. गावाला राहायची भावना हीच मजा आहे. उठसूट कधी पण वाटलं तर आम्ही पार्टी करतो. फक्त आमचे पोरं जरा चिंगूट आहेत, काही विषय नाही. मी जास्त पैसे दिलं आज, जास्त कॅपणार मी एकटा. बाकी हे सगळे पाच पन्नास पन्नास रुपये देऊन इथे खायला आलं. पब्लिक लक्षात ठेवा. पुढच्या टायमाला करण काय देतो बघूया. कारण करणचा आता पगार होणार आहे झाडी मारण्याचा, बघूया करण काय अपेक्षा करणकडून. साबण लावाय, साबण धुवायला.
एकदा
तर आपला बघा भाज्याचा प्लॅन कॅन्सल करा. आम्हाला तिकडे भाज्याला काय नाही, आता परत फाडताय चालेल, काय विषय नाही. आता बघू शकता ओके मध्ये कार्यक्रम आहे सगळा. तर बघूया पुढची प्रोसेस कशी होते पुढं. आता अजून आमची माणसं यायची आहेत, ती आल्यावर बघू कसं काय होतंय. तर पब्लिक हे बघा, ह्यांना काय जायला दोघांना काय झाला समजत नाही.
हे तो तो बाजारात दे तो मसाला.
इथे काली बिली उकडून उकडलं नाही, फाडा गेलं नाही, एवढाच चालेल. आता इथं बघा आम्ही मॅरिनेशन करायला सुरुवात करा. एक नंबर बघूया. आमच्याकडे दही बी काय नाही.
अरे नाही, ह्याच्यात शिजला तो.
पहिला चिकन सिक्स्टी फाय टाकलेला आहे आपला, खाटखुट खाटखुट पटापट पटापट टाकतात. चिकन सिक्स्टी फाय टाकलेला आहे.
तरी चांगला म्हणून टाकला.
हा बघा चिकन बाबा इसका माँ का साकी नाही कसा फ्राय केलेला आहे.
तुरी अरे तुरी शिजला रे बाबा तो, ऑइल आहे म्हणून तसं वाटतं.
हे बघा पब्लिक वाढलेली आहे. एक दोन तीन चार, तो पाचवा, हा सहावा आणि मी सातवा, टोटल सात.
दशरथ ही गोटी
चिकन मसाला, हा कॉर्नफ्लॉवर.
तो हे घे, मसाला आहे बघ त्याच्यात. त्याच्यात तो डब्यात मसाला आहे बघ.
टेस्ट करू.
ठीक आहे, पटपट चल.
आणि ते अंड
हे आलं लसूण, आलं लसूण पेस्ट,
शिजलाय ना वास नाही तर म्हणजे पाहिजे बरोबर बरोबर आहे.
आयुष्य.
घरी बनवलंस का काय?
आलं लसूण पेस्ट.
अजून एकदा.
म्हणून चांगलं उतार.
हो ना, तुम्हाला मापात घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढा. आम्ही आम्हाला जेवढा होईल तेवढा करतो. आपण तसाच बनवायचा, तो पण तसाच बनवायचा आहे, काय विषय नाही. ओके कार्यक्रम आहे सगळा. अजून थंडा बिंडा आणायचा आहे.
थालीपीठ.
हा मसाला घ आपल्या घरातला मसाला आहे. कोणा या मी खात नाही कालीच. हा बघा कालीच मी कालीच खात नाही पहिल्यापासून.
मी पण नाही खात काली.
बघा नंतर येणार नाही.
मी काली नाही खात.
फालतू नाही घेत रे.
अरे मी
तू आत्मा ठेवू नकोस रे यार. तुला घे.
अंडा पण
नाही, आपण नाही खात.
तू खाशील ना का?
कालीच नाही खात.
एकदा जमल ना मला खोलू इथं रेस्टॉरंट.
अरे प्लेट दे, अरे प्लेट दे जीव, प्लेट दे.
नाही तो काय गोटी नाही ती.
ओके मध्ये सगळा कार्यक्रम भावांनो, आता सगळं मॅनेजमेंट करून
होय
हो हो
कॉर्नफ्लॉवर टाक.
मी येतो घेऊन. गोटी नाही दिली.
हे ही याची गाठ सोड.
ए कॉर्नफ्लॉवर काढ सोड चालेल. येड जाऊ काय काय आहे बसा बोलायचं नाही.
हे असं बोलायचं ना.
अरे गप, अरे
जो माझा हात दुखतोय तरी काढ.
ओके म्हणजे भावांनो
अरे हिरवा कलर आणा पाहिजे यार तुम्ही. अंडा खालीच राहिलाय.
सगळा बोलाल तुम्ही आता.
आण काय तो
तुम्ही ह्याच्यात घे ना मिक्स कराय.
आपण मिक्स करायचं तसाच.
तंदुरी तंदुरी करायचा आहे ना तो तो
कुठला मला काय काय करायचं करू
हम्म, थांब त्याला तंदुरी मसाला आणलाय बघ तो.
घे रे.
टाक कॉर्नफ्लॉवर टाक, चल व्हिडिओ मोठी व्हायला लागली.
घे तंदुरी मसाला.
तिथं काय तो
ओके कॉर्नफ्लॉवर आता भावांनो हा मॅरिनेशन करून आपण नंतर थोडं तलव तल तलवताना दाखवतो आणि खाताना दाखवतो, काय विषय नाही. आता ह्याला बघूया काय करतात. त्यात पण आपण आता आला लसूण पेस्ट टाकलेलं आहे. हा बघा आला लसूण पेस्ट लावून घेतलेला आहे आणि हा आपला ओके कार्यक्रम झालेला आहे. आता बघूया ह्याच्यात काय काय.
हा लिंबू आहे की संत्री आहे?
हा लिंबू पिंजलेला आहे, अपशकुन आहे साले हे, असू दे चालतं, खाऊ दे, काय विषय नाही, खात राहा फक्त.
लिंबू पिवळा आहे त्याच्या ह्याच्या
ॲसिडिटी निघून जाल, काय विषय नाही. एक नंबर कार्यक्रम झाला, व्हिडिओ चालू आहे, कुणी काय अपशकुन बोलू नका.
असं काय घेऊ नका आपला ब्लॉग काय आहे तो
ओके भावना समजून घ्या. हा एक नंबर ओके कार्यक्रम.
तो असा का करतोय व्हिडिओ कट करायच्या म्हणून
ब्लॉगर सावर आहे आमचा. मासा
ब्लॉकवाला
काय नाही, मी नाही कडबीट करत व्हिडिओ. बघा हा भावानं काय अपशकुन आहे बघा तुम्ही. चला ह्याच्यात टाकून घ्या, तंदुरी मसाला टाक,
काय टाकू सुमित बोल.
घे चल कालवून घे.
टाकलं पण
तंदुरी मसाला, चिकन मसाला, हा शेजवान चटणी
आता लागतील तू.
आपण
टाक. चिकन सिक्स्टी फाय कुठं एकच होता,
कुठं इथं
ये बाबा ये.
त्याच्यात नको, ह्या फक्त तंदुरी मसाल्यातच घे पूर्ण, त्यासाठीच आणलाय तो.
चुक्या कायच नाही यार, हा जो
असा थोडी होणार आहे तो.
ते
ओके भावांनो,
हो ते उद्या धागायला होय. अरे मधी फोडायला लागतोय अंडा कधी पण यार.
अरे बोलू नको रे,
हाय यार.
मला नाही जमत यार.
फक्त वरना थाप,
कोण ठेवू?
काय पण बोलू नका रे.
अरे मीठ थांब ना, ह्याला नको रे आणत जाऊ.
अच्छा आयला मी नियोजन लावतो, यांच्या एकटा पण करू शकतो मी. हा जो काय अंडा पडतोय कलाकार आहे.
थांब व्हिडिओ मध्ये घेऊ अंडा. हा वापरून घ्यायचं असतं पिऊला
हा मग
तो आता वरना फक्त असा थाप.
पाणी होतो का? ए हा धर. नवी स्टाईल आहे ती अंडा फोडायची, तुम्ही काय पण सांगा. मधून पडा पचकन खाली पडला मग काय करणार?
ओके पब्लिक कसा दिसतोय कोणाला पाहिजे तर आमच्यासोबत
अंडा असं हे करायला पाहिजे वाटीत पहिले यार सुमित.
एकदा आमच्यासोबत या तुम्ही. हे मानबीन कुठे?
जीवन वाचलवलं ना खतरनाक.
ओके म्हणजे कसा दिसतोय सिनेमॅटिक.
रक्ती
हा बंद करून ठेव, पाणी सुटेल.
इंग्लिश मध्ये शिकवलं.
समुद्रात बोट टाकलाय, संध्याकाळी काढायला जायचं आहे.
सच्ची वास
बारावी सायन्स झालाय आणि समुद्रात बोट अटकलाय, चिखलात ती काढायला जात होता.
मी नव्हतं जात.
तूच जात होता. हा बघा भावानं, हात जात होता.
हे जीवन
तू व्हिडिओ टाक फक्त.
व्हिडिओमध्ये पूर्ण बघा भावांनो, सगळ्यांना हिस्ट्री समजेल. व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. थांब पच्चीस पार्टी हार्ड आहे आपली.
ए लसूण लसूणचा कांदा टाक बाबा.
चला पब्लिक आता बघा, आम्ही इथं सोडतो हळूहळू. सिनेमॅटिक तेल तापलेलं आहे कडकडीत, जायला कॅमेरा वॅमेरा उडायचा विषय नाही. हा आता इकडं बघा असा करून ठेवलं प्रॉपर तरीके से हो गया है सब कुछ. आता बघूया कसं काय होते शिजल्यावर. आता थोड्या वेळात आपण खाऊया. बाकीचं गेलं थंडा बिंडा आणायला, थंडा बिंडा इम्पॉर्टंट आहे, कारण आम्हाला थंडा बिंडा लागतो भावांनो.
मिक्स थोडी मसाला झालेला
तर बघा आणि व्हिडिओ कशी वाटली आणि कुणाला जर चिकन टेस्ट आमच्यासोबत करायची असेल तर कधी आलात कोकणात आणि रत्नागिरीत खाली मंडणगड बाणकोट तर आम्हाला कमेंट करा, आम्हाला कॉल करा.
बघ, मसाला लागला पायाचं लाईन मार लॉलीपॉप देतो तुला.
इन्स्टा I डीला माझी माझ्या आय डीवर माझा नंबर आहे.
मार.
आपण पार्टी करू, काय विषय नाही. खर्च तुम्ही करा, पार्टी आपण करू, नादच करू, काही टेन्शन घेऊ नका. तर कशी वाटते व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. बाकी विषय ऐकलो आणि आपला असा घर आहे वरचा काकांचा नाद. हा बघा लाईटिंग बिटिंग झापूक झुपूक विषय खोल कसा आहे पब्लिक. आणि हा आपला गाव बाहेर नाही भाव ना, हा इथंच गाव आहे आपली, वरची वरची घर आहे तिथं. आपली कुत्री आता येतील थोड्याला जाऊन, काही कुत्री बित्री आल्यात नाही. तर व्हिडिओ कशी वाटते पूर्ण बघा आणि आम्ही कसा केला आणि कसा टेस्ट एक नंबर आहे आम्ही खाऊन बघितला. बघा बुक्का बाळला एक काय विषय नाही, खाऊन बघितलं एक.
थांब थांब, होऊ दे होऊ दे होऊ दे.
आता आमचा इथं तलस सोडलेला आहे
नाही, मस्त झालं.
नाही, शिजू दे चांगले.
बघा तुम्ही. ओकेमध्ये कार्यक्रम आता सगळं रेडी झाल्यावर दाखवतो प्रॉपर.
एवढं मोठं बारीक.
हे बघा एक नंबर नादच. चला पब्लिक आपला इथं हा झालेला आहे, बघू शकता हो. आता बहुतेक सगळा झाला आहे, आता दुसरा टाकलेला आहे बघा इकडं. ओके म्हणजे सगळा कसा दिसतंय कमेंट करून सांगा बाबा. पुन्हा कोणाला हवा असेल तिथे येऊन जा पार्टीला, आपल्या पार्टी ओके मध्ये सगळी ओके. ही बघा ही रांडची बघा काय आहे इकडे.
अरे मग कसं करायचा?
हे बघा हे एवढं बघा,
अरे तू इथे आहे का
हे ना काय झालंय ना, आणि कॅरम खेळतोय.
अरे तू इथे ये.
तर पब्लिक ओके मध्ये सगळा आता कार्यक्रम आपला झालाय.
अरे
थंडा बिंडा का दाखवा रे. ओके मध्ये झालाय सगळं. हे बघा
लिंबू आणि लिंबू करत.
कांदा कोण आणतोय?
ए असा कोण पिता कापत?
ओके. हा बघा असा चिकन कायसा झालाय पूर्ण.
असा हा बोल.
ही चॅनल चटणी आणि ही आपली पब्लिक.
म्हातारा.
ओके कार्यक्रम झालेला सगळा. तर चला या खायला. आणि का आता बघूया इकडचा कसा व्ह्यू. ओके ओके एकदम.
We we करू नको.
तर कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट करून सांगा.
दोन तीन ठेव आधी, थांब.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा, सब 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 सबस्क्राईब सबस्क्राईब
संपलेला असा
अरे मी ताट आणणार करत.
करा. आता या
कशाला?
हा,
चिकन खायला पार्टी आपली
कशाला?
अरे मी सर्वांना कम्फर्टेबल करायचं रे.
ओके मध्ये झालेली आहे. चला चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.